आखा बायहो आणि आखा बोणही राम राम. मी ॲडव्होकेट अश्विनी पावरा. आज आपणा धडगाव कोर्टामाय 3 ते 4 वर्षापासून प्रॅक्टिस करणे होन रही ही. पेल्लू मुद्दू म्हणजे यू सेतु के अर्ज नेमको कहारी कोन्नो. तर आपुहु मयत वारस दाखलान, वारस प्रमाणपत्रान करता आपुहु कोर्टामा अर्ज दाखल करनु सेतो हो वकीलो मार्फते. तर आपुहु कोर्टाम जाईन वकीलो भेटाणू से आणि तेर नंतरे मयत वारस दाखलान करता आपुहु प्रोसेस करनु सेतो हो. वकील सेतु यू आपू परे कागले मागतलो. ते कागले मयत वारस प्रमाणपत्रान करता कागले मृत्यू प्रमाणपत्र म्हणजे जो मयत सेतु हो तेर मृत्यू दाखलो लागतलो. तेर नंतरे अर्जदार कुण सेतहा म्हणजे जत्रा बी वारस सेतहा तीन मयतने तत्रा वारसे आपू चारी कागले आपणो म्हणजे ओळख प्रमाणपत्र म्हणजे तिनामा आधार कार्ड येते हे, रेशन कार्ड येते हे किंवा मग तिंद्रू नाते संबंधित पुरावू सेतु ने चू आपणो. ते नंतर एक रहिवासी पुरावो म्हणजे आपू काल्ला गावन रहिवासी सेतहा चा आपू चाहरी आप सेकतला कागले. तेर नंतर आपू बाबू जर मयत सेतु हो किंवा तीन अनुसार जर आपू तीन मयतन प्रॉपर्टी सेती तेर नावा परे ते तीन ची प्रॉपर्टी आपणा नावा पर कोन्नो ते तारे प्रॉपर्टीन आपुहु दस्तावेज आपणो इण्या. म्हणजे समजिले बँकाम पैहा येतो हो ते बँकाने पासबुक लागे. तेर नंतर एक दी जागे गर होते हे, जागो होते हे, ते चू जागो आपणा नावा पर कोन्नु सेतो हो ते तीन जागाने दस्तावेज लागे. नी ते मग खेतन होते हे ते चू खेतन पुरावू लागे. ते एह करीने आपू या कागले आपणू सेतो हो. अर्जामा नेमकं लेखणू काय सेतो हो ते मयत व्यक्तीन आखू तपशील लेखणू सेतो हो. तेर नंतरे मयत व्यक्ती केदी मोयलू आणि त्यानंतरे जिनू वारस लगावणू सेतो हो तीन वारसने नाते संबंध काय सेतहा आणि त्यानंतरे कायतान करता प्रमाणपत्र काढणे होन रह्या हा जो आपू चाहरी उल्लेख करनु सेतो हो. म्हणजे समजा एवी खेते नाव पर कोन्नो येते हे त्या खेते नाव पर कोन्ने करता आपू चाहरी अर्जामा उल्लेख करनु सेतो हो. किंवा मेहे समजा बँकामा पैहा काढणू सेतो हो की म्हणजे बँकामा अतरा अतरा पैहा सेतहा च्या पैहा काढणे करता पुणे जेरा नाव पर पैहा सेतहा चूज मयत होय गयलू सेतो ते तेरा पैहा काढणू सेतो करीने तेना करता आमुहो वारस दाखलू जुवे एह करीने आपुहो चाहरी अर्जामा नमूद करणं येतो.
शपथपत्र बी आपणो येतलो, एक शपथपत्र जुवतलो कोर्टा मार्फत जे वकील मार्फत आपू चो कर सकतला. शपथपत्राम बी आपुहु चो नमूद करणो येतलो की तुमु नेमका काय तांग करता अर्ज करणे हन रया हा, मयत व्यक्ती केदी मोयलु से तुहु, ची ने नोटीस म्हणजे आपुहु चारी ओहलो करणो येतलो. तेर नंतर चे शपथपत्र ॲफिडेविट करीन आणि आपुहु कोर्टामा जमा करणो येतलो. चो ॲफिडेविट ओय गयो तेर नंतर ओगल्ली प्रोसेस है, चू वारसन करता जो अर्ज तयार करी आपू कागदपत्रा सकट आखो अर्ज तयार करी ह, चो आपुहु ऑनलाईन करणो येतलो. ऑनलाईन कर्यानंतर कोर्टामा जमा येतलो. कोर्टामा जमा करीन चे आखा कागदपत्रे आखो चेक होईन अंती ओगल्ली प्रोसेस होईतली. तेर नंतर कोर्टान जी ओगल्ली प्रोसेस रोईतली चे आखा कागदपत्र चेक होईन तेर ची एक नोटीस तयार होईतली. नोटीस का तयार होईतली की म्हणजे आपुहु पेपरमा जाहीर नोटीस आपणो सेतो, तिनां करता कोर्टा मार्फत एक नोटीस तयार होईतली आणि जी पेपरमा नोटीस आपुहु जाहीर करणो येतलो. ते ची नोटीस जाहीर करणे करता आपणा गावमाय किंवा आपणा तालुकामाय जो पत्रकार होते है तिना आपूची नोटीस आप सकतला. आणि ती नोटीसी मार्फत तमाम ज्या माणसे सेता हा तीन पर्यंत ही माहिती पुचतली की म्हणजे इना इना कुटुंबान वारस दाखलो निकोने हन रयुहु कोर्टामा अर्ज करलो सेतह, ते तिनानुसार आपुहु ची नोटीस लोकांपर्यंत पुच गई म्हणजे एकदा हरकत होते है किंवा निंदे होते है, ते जर समजा एकदा हरकत होते है की म्हणजे यू वारस दाखलो काढणे हन रया कोर्टामाय, पण इनामा मारो नाव ना सेतह, आपणा गावमा कारी बी भानगड्या रोईतला, बायहो बायहो भानगड्या रोईतला, निते बाबान बायहोन बी बाबान ने सुरान बी भानगड्या रोईतला, ते तोहलो तोहलो येतो रोईतलो तेवी तोहला भानगड्या भानगड्यामा खोते खोते माय आपणा माणसे सेता या इना आम्ही वारसोमा लेणी निमदे वाणे उठी काय करहे ओहला भानगड्या रोईत तिना माय करी नंतर आपुहु नोटीस आपणो येतलो. ते जर एकदा हरकत होते है की इनामा मारो नाव ना नाख्यो सेतो ते चु कोर्टामा आवीन हरकत ली सकतलो. किंवा मग कुणी हरकत ना सेती की या वारस दाखलो काढणे हन रया हिनु हरकत ना सेती, ज्या पुरावा आपमे क्या तिना आधारे अंतु कोर्ट तेरू आदेश लेतलो. तेर नंतर कोर्टान निकाल कतरा दिहमा लागतलो तेवी वारस दाखलो निकोने करता निस्तरी 2 ते 2.5 महिना वारस दाखलो काढणे लागतलो. तेर नंतर कोर्ट सेय आखी प्रक्रिया पार पाड्यानंतर कोर्ट सेय 2 ते 2.5 महिनामा आपुहु वारस प्रमाणपत्र जारी करतली.
तेर नंतर आपू यो अर्ज नेमको काहरी दाखल कर सकतला के म्हणजे आपू जाहरीन रहिवासी सेतहा, जिना जिल्हा मायला रहिवासी सेतहा किंवा मग जिल्हामा आपू काल्ला तालुकान रहिवासी सेतहा, चाहरी तिना कोर्टा आपू यो अर्ज दाखल कर सकतला.